पिशोरसह शफेपूर, वाघुळखेडा, दिगर, मोहंद्री आदी परिसरात सोमवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे अंजना व खडकी नदीला आलेल्या महापुराने हाहाकार माजवला आहे. नदीला आलेल्या पुरामुळे अनेक गावांचा मुख्य संपर्क तुटला असून शेतकऱ्यांची पिके व घरगुती साहित्य मोठ्या प्रमाणावर वाहून गेल्यानं शेतकरी हवालदिल झाले आहेत. बिरुबाच्या खोऱ्यातून येणारा नाला खडकी नदीला मिळतो. मात्र खडकी नदीलाही प्रचंड महापूर आल्यानं नाल्याचं पाणी नदीत न जाता थेट शेतात शिरले. त्यामुळे शेकडो एकरांवरील टोमॅटो, अद्रकी, मका, बिलायत, कोबी, वालशेंगा यांसह विविध पिके जमीनदोस्त झाली. ज्ञानेश्वर गाडेकर यांची बैलगाडी तर अशोक शेजवळ यांचे बकऱ्यांसाठी बांधलेले शेड तसेच घरातील संसारोपयोगी साहित्य पुराच्या पाण्यात वाहून गेले. याशिवाय लक्ष्मण भिवसन मोकासे, भास्कर जाधव, बापूसाहेब जाधव, एजाज पठाण, शफीक शेख, रफीक शेख, रज्जाक शेख, महेंद्र जाधव, विठ्ठल जाधव, रमेश जाधव, आकाश जाधव, गयाबाई जाधव, माधुराव गाडेकर, ज्ञानेश्वर जाधव, आजीनाथ जाधव, अशोक जाधव आदी शेतकऱ्यांचेही मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान अंजना नदीला आलेल्या पुरामुळे डिगर येथील तसेच कसबा गल्लीतील स्मशानभूमी पाण्याखाली गेल्या असून खडकी नदीवरील पुलाजवळील स्मशानभूमीची संरक्षण भिंत वाहून गेली आहे. शफेपूर गावातील भागातील 25 ते 30 घरांत मध्यरात्री अचानक पाणी शिरल्याने नागरिकांची झोप उडाली. घरातील अन्नधान्य, कपडे व संसारोपयोगी साहित्य भिजून नष्ट झाले. पुरामुळे वाहतुकीलाही मोठा फटका बसला आहे. अंजना नदीवरील पिशोर कोळंबी रस्त्यावरील पूल वाहतुकीस अयोग्य झाल्याने कोळंबी, भारंभा, तांडा, गोकुळवाडी, ठोकळ, माळेगाव आदी गावांचा पिशोरशी संपर्क दिवसभर तुटला. त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत जाता आले नाही. त्यातच मंगळवारी असलेला आठवडी बाजारही निम्म्या क्षमतेनं भरला. विशेष म्हणजे पिशोर कोळंबी रोडवरील पूल पुराच्या पाण्यात वाहून गेल्यानं टांडा, भारंबा, माळेगाव, ठोकळ, जैतखेडा, वाडी, कोळंबी, साळेगाव, पळशी बुद्रुक आदी गावांचा संपर्क तुटल्यानं नागरिकांपुढे मोठ्या अडचणी उभ्या राहिल्या. स्थानिक शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी प्रशासनाकडे तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची तसेच वाहून गेलेला पूल तातडीनं उभारण्याची मागणी केली आहे. sahyadricha rakhandar करिता जावेद शेख, पिशोर.